प्रभाग क्रमांक नऊ मधील राष्ट्रवादीचे उमेदवार गुंडू पाटील यांनी प्रचारात आघाडी घेतली असून अनेक नागरिक त्यांना भेटत आहेत, तसेच पाठिंबा व्यक्त करत आहेत. गडहिंग्लज शहरातील नामांकित मंडळ असणारे शाहू ग्रुपच्या वतीने दर्शना कुंभार व गुंडू पाटील यांना आज बिनशर्त पाठिंबा देण्यात आला. यामध्ये मुस्लिम बांधवांनी देखील आपला बिनशर्त पाठिंबा राष्ट्रवादीच्या दोन्ही उमेदवारांना दर्शवला आहे. मुस्लिम बांधवांची अनेक कामे सध्या प्रलंबित असून मुश्रीफ साहेबांच्या माध्यमातून आपण सोडवण्याचे प्रयत्न करणार असल्याचे गुंडू पाटील यांनी यावेळी सांगितले. गडहिंग्लज शहरामध्ये मुस्लिम बांधवांच्यासाठी मोठा निधी आपण आणला आहे, त्यामुळे मुस्लिम बांधवांची साथ आपल्याला महत्वाची आहे आणि सर्व प्रलंबित कामे आपण तात्काळ पूर्ण करू असे आश्वासन गुंडू पाटलांच्या वतीने मुस्लिम बांधवांना यावेळी देण्यात आले आहे.
नामदार मुश्रीफ साहेबांचा, महेश अण्णा तुम आगे बढ़ो, कुंभार वहिनी तुम आगे बढ़ो.
क्रमांक नऊ मध्ये जे राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार आहेत गुंडू पाटील असतील, दर्शनाताई कुंभार असतील, यांना वाढता पाठिंबा मिळत असल्याचं आपल्याला दिसतोय. आज मुस्लिम बांधवांनी देखील पाठिंबा दिलेला आहे. पाहूयात गुंडू पाटील काय म्हणतात. गुंडूदा, काय सांगाल, मुस्लिम बांधवांचा सुद्धा आज पाठिंबा मिळालेला आहे.
खरोखर मी मनापासून सर्व माझ्या प्रभाग क्रमांक नऊ मधील मुस्लिम बांधवांचा मी मनापासून आभारी आहे. एक नगरपालिकेच्या या निवडणुकीच्या ऐतिहासिक वळणावर जो मला त्यांनी पाठिंबा दिला, मी खरोखर त्यांचे मी ऋण विसरू शकणार नाही. येणाऱ्या काळात जी माझ्यावरती जबाबदारी देतील ती मी निश्चितपणे त्यांच्यासाठी मी पूर्ण करेन.
अं, गुंडूदा, त्याच पद्धतीने या मुस्लिम समाजाची काय काय कामे प्रलंबित आहेत सध्या?
त्यांचा मुस्लिम समाजाचा जो त्यांच्या लग्न समारंभासाठी जो सभागृहाचा जो प्रश्न आहे तो येणाऱ्या पाच वर्षामध्ये आदरणीय मुश्रीफ साहेबांच्या माध्यमातून तो प्रश्न शंभर टक्के मी निकाली काढू.
अं, सध्या मुस- मुस्लिम समाजासाठी आपल्याला मुस्लिम साहेबांच्या माध्यमातून कितीचा निधी आलेला आहे?
जवळजवळ अ, नदीवेस भागातील दर्गा असू देत, या दर्ग्यासाठी जवळजवळ पस्तीस लाखाचा निधी आणि मुल्ला पिराची मशीद येथील माझ्या प्रभागातील नऊ नंबरमधील यांच्यासाठी दहा लाखाचा निधी, असं जवळजवळ पंचेचाळीस लाखाचा निधी आदरणीय मुश्रीफ साहेबांच्या माध्यमातून व माझ्या प्रयत्नातून हा निधी मी उपलब्ध करू शकलो.
अं, सध्या मुस्लिम समाजाला आपल्या माध्यमातून काय आवाहन करण्यात येईल?
मी माझ्या मुस्लिम बांधवांना आवाहन करतो, ह्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये तुम्ही, मी स्वतः गुंडू पाटील असेल, तसेच माझी भगिनी दर्शनाताई कुंभार असतील, तसेच आमचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार माननीय महेश तुरबटमत साहेब असतील, यांना घड्याळासमोरील बटन दाबून तुम्ही प्रचंड मताने विजयी करावं हीच मी कळकळीची विनंती करतो.
अं, धन्यवाद गुंडूदा. तुरमानवर सर तुमच्याकडे येतोय, आज मुस्लिम समाजाचा सुद्धा पाठिंबा मिळतोय, काय सांगाल?
मला विशेष करून गुंडू पाटलांचं आश्चर्य वाटतंय की त्यांनी या ठिकाणी सर्व समाजांच्या बरोबर किती जवळचं नातं निर्माण केलेलं आहे. अनेक समाजाच्या समस्या त्यांनी सोडवलेल्या आहेत, मात्र मुस्लिम समाजाच्या समस्या सुद्धा त्यांनी गेले सात आठ दहा वर्ष सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्या समस्या सोडवलेत म्हणूनच इतके बहुसंख्येने या ठिकाणी मुस्लिम बांधव उपस्थित राहिलेले आहेत. त्यांच्या चेहऱ्यावरचा हास्य आणि उत्साह जर पाहिला तर तो संपूर्ण समाज त्यांच्या पाठीशी उभा असल्या कारणानं त्यांचा विजय निश्चितच आहे. मी
अं, नगरपालिकेत सत्ता आल्यानंतर मुस्लिम समाजाच्या माध्यमातून कोणकोणती कामे करणार?
अ, ह्या ठिकाणी अ, गुंडू पाटलांनी जे अभिवचन दिलेलं आहे ह्या प्रभागातल्या कामाच्या बाबतीतल्या त्या सगळ्या पाठपुराव्याला आम्ही सहकार्य करणार आणि ह्या ठिकाणचे त्यांनी दिलेले वचन आणि त्यांनी दिलेले शब्द ह्या ठिकाणी मी पाळण्याचा प्रयत्न करणार आहे.
अ, धन्यवाद. आपल्याला सुद्धा वाढता पाठिंबा मिळताना दिसतोय, काय सांगा?
आज मुस्लिम बांधवांनी जो पाठिंबा दिला त्याच्याबद्दल मी त्यांचे आभार मानते. अशी त्यांना त्यांची साथ आम्हाला राहू द्या, अशी मी त्यांची.
तर आपण पाहिलं की गुंडू पाटील असतील, दर्शनाताई कुंभार असतील, महेश तुरबतमठ असतील, यांना शहरा यांना प्रभागातून तसेच त्यांना शहरातून वाढता पाठिंबा मिळताना दिसत आहे. त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीत आता यांना सर्वांना गुलाल लागणार का हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. सत्यवार्ता न्यूजसाठी धनंजय शेटके, गडहिंग्लज.